नमस्कार मित्रांनो, मी भूषण मोकाशे, मेक इट पॉसिबल कंपनीचा फाउंडर पार्टनर. तुम्हाला माहिती आहे की आमची कंपनी डोंबिवलीमध्ये आहे आणि आम्ही फूड प्रोसेसिंगच्या मशीन बनवतो. आतापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला व्हिजिट केलं असेल, तुम्हाला माहिती आहे आम्ही बऱ्याच प्रकारच्या फूड प्रोसेसिंग मशीन बनवत असतो. आज तुमच्यासाठी मी हे एक नवीन मशीन घेऊन आलेलो आहे. ऑटोमॅटिक राजगिरा लाडू मशीनमध्ये आमच्याकडे दोन प्रकार आहेत. एक ऑटोमॅटिक राजगिरा लाडू मशीन विथ हॉपर आणि ऑटोमॅटिक राजगिरा लाडू मशीन विदाऊट हॉपर. सो ही ऑटोमॅटिक राजगिरा लाडू मशीन विदाऊट हॉपरवाला हे मॉडेल आहे. तुम्हाला मी आता याच्यामध्ये डेमो दाखवणार आहे. ही सिंगल फेजवर चालणारी मशीन आहे. दिवसाला पण 10,000 लाडू, 15,000 लाडू, 25,000 लाडू, 50,000 लाडू ते 75,000 लाडू अशा वेगळ्या वेगळ्या व्हेरियंटमध्ये ही मशीन आपल्याकडे अवेलेबल आहे. सिंगल फेजवर चालणारी मशीन आहे, त्यामुळे तुम्ही हिला घरातून पण यूज करू शकता. साधारण कमीत कमी याची साईज 3 फुटापासून आहे. 3 फीट बाय 3 फीटची या साईजमध्ये ही मशीन आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर मग त्याच्यात जसं व्हेरियंट वाढत जाईल, जसे प्रोडक्शन कॅपॅसिटी वाढेल त्या हिशोबाने साईज वाढत जाते. चला तर आता आपण बघूया या मशीनमध्ये लाडू कशा प्रकारे बनतात. तर राजगिरा लाडूमध्ये आपल्याकडे अगदी मिनी मॅन्युअल मशीन पासून तर ऑटोमॅटिक मशीन पर्यंत आपण सगळ्या प्रकारची रेंज आपल्याकडे अवेलेबल आहे. याच प्रकारच्या अजून मशीन तुम्हाला बघायच्या असतील, जर राजगिरा लाडूच्या उद्योगात तुम्हाला यायचं असेल, तुमच्याकडे ऑलरेडी मशीन असतील, त्यामध्ये तुम्हाला जर काही प्रोडक्शनला इश्यू येत असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचबरोबर जर बिझनेस सेट करायचा असेल त्याबद्दल तुम्हाला रेसिपी पासून ते प्रोडक्शन पर्यंत सगळा गायडन्स आम्ही तुम्हाला देऊ शकतो. याच प्रकारच्या अजून माहिती बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल मेक इट पॉसिबलला शेअर करू शकता, सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.